नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना सरकार दरमहा 1500 रुपयेपर्यंत देणार आहे. या योजनेची सध्या मोठ्या प्रमाणावरती चर्चा आहे. ती नेमकी काय आहे, कोणत्या महिलांना याचा लाभ मिळणार आहे, या योजना कधीपासून लागू होणार आहे, या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन बातम्यांचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ही योजना नेमकी काय आहे, तर या योजनेअंतर्गत वयवर्ष 21 ते 60 वयोगटातील महिलांना सरकार दरमहा 1500 रुपये देणार आहे. महाराष्ट्रातील महिलांना, मुलींना स्वावलंबी, आत्मनिर्भर बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही महत्त्वपूर्ण योजना राबवली आहे. कोणत्या महिलांना मिळणार लाभ? आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातील. 21 ते 60 वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळेल. ज्यांचे एकत्रित वार्षिक उत्पन्न, कौटुंबिक उत्पन्न म्हणजे सरसकट सगळेच, म्हणजे घरात जर समजा काम करणारे 4 जण असतील, 3 जण किंवा एकटेच जरी असले तर त्यांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे, अशा महिलेच्या खात्यामध्ये दरमहा 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. आता ही योजना कधीपासून आहे, तर महाराष्ट्र सरकारने मुली आणि महिलांसाठी ही योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातील. ही योजना येत्या जुलै 2024 पासून राबवली जाणार आहे. 2 लाख मुलींना मिळणार याचा लाभ. राज्यातील OBC, EWS प्रवर्गातील ज्या मुली उच्च शिक्षणासाठी महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतात त्यांची फी माफ करण्यात येईल, असेही सरकारने म्हटले आहे. या योजनेअंतर्गत दरवर्षी 2 लाख मुलींना लाभ देण्याची योजना आहे. यासाठी दरवर्षी 2000 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. त्यामुळं सगळ्यांनी म्हणजे सगळ्याच महिलांनी आणि मुलींनी या ठिकाणी नोंद घ्यायची आहे की ज्यांच्याही घरी ज्याचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्यांनी आपापले जे काही मागील 3 वर्षाचे असतील किंवा 1 वर्षाचे तहसीलदारांचे जे काही उत्पन्नाचे दाखले आहेत ते या ठिकाणी काढून ठेवायचे आहेत, जेणेकरून योजना जी आहे ती जुलै महिन्यापासून सुरू झाल्या झाल्या त्याचा लाभ तुम्हाला लगेचच या ठिकाणी काय होणार आहे, मिळणार आहे. त्याचबरोबर OBC आणि EWS जे काही कागदपत्र आहेत, जे काही दाखले आहेत ते सुद्धा या ठिकाणी काय करायचे आहेत, महिलांनी तयार करून ठेवायचे आहेत. कारण ह्या योजना ज्या काही आहेत त्या सरसकट सर्वच महिला आणि मुलींसाठी असणार आहेत. त्यामुळं फक्त आर्थिक निकष हा एकच भाग या ठिकाणी असणार आहे. त्याच्यामुळे आपल्याकडं जे काही डॉक्युमेंट्स आहेत, लागणारे आवश्यक जे काही कागदपत्र आहेत ते या ठिकाणी तयार ठेवायचे आहेत, जेणेकरून योजना लागू झाल्या झाल्या आपल्याला त्याचा काय होणार आहे, पटकन लाभ घेता येणार आहे. आणि या योजनेसंदर्भातली अशीच नवनवीन जी काही अपडेट आहे ती जर तुम्हाला मिळत राहावी अशी वाटत असेल तर प्लीज चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करून जा. धन्यवाद.